गांधीनगरमधील इंदिरानगर झोपडपट्टीत राहणारा एकोणीस वर्षीय गणेश उर्फ निरंजन प्रभाकर आवळे यानं धारदार हत्यार दाखवत परिसरात दहशत माजवली होती. दरम्यान याबाबतची माहिती गांधीनगर पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेतलं. त्याची रस्त्यावरून धिंड काढत चोप देऊन त्याच्यावर गुन्हा दाखल केला.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या एकोणीस वर्षीय गणेश उर्फ निरंजन प्रभाकर आवळे या युवकानं शुक्रवारी सात नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान गांधीनगर बाजारपेठेतील सिंधू मार्केट कमानीजवळ हातात धारधार कोयता घेऊन दहशत माजवली. त्या परिसरातील व्यापारी आणि नागरिकांना त्यानं कोयत्याचा धाक दाखवला. दरम्यान त्या ठिकाणाहून जाणाऱ्या पोलीस हवालदार उदय खुडे यांनी त्याला पकडून ठेवत पोलीस बंदोबस्त मागवला. पोलीस हवालदार सतीश माने, महेश नाईक, अभिजित उरुणकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन गणेशला ताब्यात घेतलं. त्याला सरकारी प्रसाद देत त्याची धिंड काढली आणि त्याच्यावर गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांच्या या कारवाईबद्दल व्यापारी वर्गातून समाधान व्यक्त होत आहे.